नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anjalisrecipemarathi मध्ये. आज आपण navratri special शिंगाडयाची पुरी आणि त्याचबरोबर भिजवलेल्या शेंगदाण्याची चटणी पाहणार आहे. तर ही जी चटणी आहे नॉर्मल शेंगदाण्याच्या चटणीपेक्षा खूप छान लागते आणि अतिशय चवदार होते. तर थोडीशी वेगळी आहे, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर एका बाउलमध्ये 2 उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत. तर बटाट्याची सालं काढून कुस्करून घ्या. आता यामध्ये 1 वाटी शिंगाड्याचं पीठ टाकायचं आहे. हे जे पीठ आहे ते रेडीमेड पीठ वापरलं मी, कुठल्याही ब्रँडचं पीठ वापरलं तरी चालेल. चवीनुसार उपवासाचं जे तुम्ही मीठ खात असाल ते वापरायचं आहे. 1 चमचा तेल ॲड करायचं आहे यामध्ये आणि त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर. आता यामध्ये चवीनुसार 1 चमचा जिरं आणि हिरवी मिरचीसुद्धा टाकून शिंगाड्याच्या पिठाची मसाला पुरीसुद्धा तुम्ही तयार करू शकता. पण आपण इकडे चटणी बनवणार आहे, याकरता मी ही पुरी जी आहे प्लेन ठेवलेली आहे. तर व्यवस्थित आता हे पीठ चुरून घ्यायचं आहे आणि छानपैकी घट्टसर जसं आपण पुरीसाठी पीठ मळतो त्याच पद्धतीने आपण मळून घेणार आहे. तर व्यवस्थित असं हे पीठ मळून घ्या. जर लागत असेल तर एखादी चमचा तुम्ही पाणी वापर करू शकता, जेणेकरून पीठ छानपैकी मळलं जाईल. पण खूप जास्त सैलसर किंवा अगदीच घट्टसर पीठ ठेवायचं नाही आहे. तर एकदम व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. याची पुरी आपल्याला लाटता आली पाहिजे किंवा व्यवस्थित हाताने आपण पुरी मोठी करू शकू इतकं हे मऊसर पाहिजे. आता पीठ बाजूला ठेवले 5 मिनिटासाठी आणि इकडे आपण आता एक जे वाटी शेंगदाणे आहेत ते शेंगदाणे मी रात्री भिजत ठेवले होते. नॉर्मल जे शेंगदाणे असतात ते ड्राय आपण रात्रभर भिजून घेतलेले आहेत. आता हे जे भिजलेले शेंगदाणे आहेत ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर याची हवं तर सालं काढूनसुद्धा तुम्ही वापरू शकता. आता यात चवीनुसार हिरवी मिरची, 1 चमचा जिरं आणि कोथिंबीर ॲड करायची आहे. याचबरोबर उपवासाचं मीठ टाकायचं आहे आणि पाव चमचा साखर. आता व्यवस्थित गरजेनुसार पाणी ॲड करून ही मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. आवडत असेल तर यामध्ये दहीसुद्धा तुम्ही टाकू शकता. तर ही चटणी नॉर्मल शेंगदाण्याच्या चटणीपेक्षा खूप छान होते, कारण आपण हे जे शेंगदाणे आहेत ते भिजवलेले आहेत आणि त्याची चव खूप छान येते. तर आता अशा प्रकारे आपली ही चटणी तयार. तर ही चटणी तुम्ही अशीच पुरीसोबत खाऊ शकता किंवा यावर जिऱ्याचा आणि थोडासा तुम्ही कोथिंबीरीचा तडका देऊ शकता. पण इकडे मी तसंच ठेवलं आहे. 5 मिनिटांनंतर पुरी लाटून घेणार आहे. तर पिठाचा अशा प्रकारे गोळा करून घेऊया. छानपैकी दाबून असं प्रेस करून अगदी मऊसर गोळा तयार करा, नाहीतर याला चिऱ्या किंवा भेगा पडतात. यासाठी पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता असं पॉलिथिन पेपर घ्या किंवा असं प्लास्टिकच्या पिशवीवर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि मग ही पुरी लाटून घ्यायची आहे. तर शिंगाड्याचं जे पीठ आहे ते नॉर्मल पुरीसारखं नसतं, याला भेगा खूप लवकर पडतात किंवा चिऱ्या पडतात आणि साध्या पुरीसारखं आपण ते लाटू शकत नाही. तर अशा प्रकारे पॉलिथिनवर आपण बेलणं फिरवून किंवा लाटणं फिरवून पुरी लाटून घ्यायची आहे. तर पुरी लाटत असताना अगदी थोडीशी मीडियम ठेवा, खूप जास्त पातळ ठेवली की ती फुलत नाही आणि अगदीच अशी जाडसर ठेवली की मग ती अगदी नरम होते. तर त्यासाठी मीडियम पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे.
तर पुरी आपली इकडे पहिली लाटून तयार आहे. तर ही पुरी मी तुम्हाला हातावर उचलून सुद्धा दाखवते की कितपत ही पुरी मी लाटलेली आहे. तर बघा, मस्त आपली पहिली पुरी तयार. जर तुम्हाला लाटणं लाटायचं नसेल तर दुसरी एक पद्धत तुम्हाला मी इकडे दाखवणार आहे. तर ताट्यामध्ये ही पुरी काढून घ्यायचं आहे. आता दुसरी पुरीसाठी आपण पिठाचा गोळासुद्धा काढून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे हाताने थापूनसुद्धा तुम्ही पुरी मोठी करू शकता. तर इथे आपण बेलण्याचा वापर न करता हाताने असं प्रेस करून जसं आपण थालीपीठ थापतो त्याप्रमाणे ही पुरीसुद्धा थापून तुम्ही बनवू शकता, कारण इतपत पीठ आपण असं मऊसर मळून घेतलेलं असतं. तर शिंगाड्याच्या पिठाची पुरी या दोन्ही पद्धतीपैकी कुठल्याही पद्धतीचा वापर करून तुम्ही बनवू शकता. आता पुरी ही सुद्धा आपली तयार. या दोन्ही पद्धतीच्या पुरी छानपैकी फुगल्या जातात किंवा छान अशा फुलल्या जातात. आता आपण या तळून घेऊया. तर तेल असं छान कडकडीत गरम करून घ्या. पिठाचा गोळा टाकून चेक करायचं आहे आणि पीठ वर आलं की समजायचं की तेल गरम आहे. आता यात पुरी अलगदपणे सोडून झाऱ्याने आपल्याला पुरीच्या वर तेल सोडायचं आहे, जेणेकरून छानपैकी पुरी ही टमपणे फुगली जाईल. तर जशी नॉर्मल पुरी फुगते त्याच पद्धतीने आपली इकडे पुरी जी आहे ती फुगलेली आहे. तर गोल्डन कलरची पुरी आपण इकडे तळून घेणार आहे. तर यापेक्षाही तुम्ही डार्क कलर काढू शकता. ऑलरेडी शिंगाड्याच्या पिठाचा कलर काळसर असतो, त्यामुळे या पुऱ्या नॉर्मल पुरीपेक्षा थोड्याशा काळसर दिसतात, पण याची चव जी आहे ती जबरदस्त असते आणि नवरात्रामध्ये शिंगाड्याचं पीठ वापरलं जातं किंवा खाल्लं जातं. आता शिंगाड्याचं पीठ नसेल तर राजगिऱ्याची, वरईची पुरीसुद्धा तुम्ही बनवू शकता. आता याप्रमाणे दुसरी पुरीसुद्धा आपण टाकून घेऊया. ही पुरी मी थापून बनवलेली आहे, तर तुम्ही इकडे बघू शकता ही पुरीसुद्धा त्याच पद्धतीने फुलली जाते. फक्त झाऱ्याने त्यावर तेल सोडायचं आहे किंवा झाऱ्याने प्रेस करून तुम्ही ही पुरी फुलून घेऊ शकता. पण पुरी आपण ज्यावेळेस तेलामध्ये फ्राय करतो त्यावेळेस फक्त आपल्याला गॅस मीडियम टू हाय ठेवायचा आहे, जेणेकरून पुरी अशी छान फुलली जाईल. अगदीच गॅस बारीक ठेवला तर पुऱ्या अगदी कडक होतात आणि तळायला खूप जास्त वेळ लागतो. तर गोल्डन कलरची पुरी आपली तयार आहे फुगून. तर ही पुरीसुद्धा आपण आता काढून घेऊया आणि बाकीच्या पिठाच्या पुऱ्या याच पद्धतीने मी बनवून घेणार आहे. तर ताटामध्ये मी या 5 ते 6 पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. याचबरोबर आपण भिजवलेल्या शेंगदाण्याची आपण इकडे चटणी बनवलेली आहे. खूप छान चटणी लागते. जर आवडत असेल तर तुम्ही या पुऱ्या बटाट्याच्या भाजीसोबत सुद्धा खाऊ शकता. उपवासाची बटाट्याची भाजी किंवा चटणीबरोबर या पुऱ्या अप्रतिम लागतात. नेहमीपेक्षा थोडासा वेगळा ट्राय आहे, नक्की आवडेल. तर तुम्ही एकदा का होईना ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये कळवायला बिलकुल विसरू नका. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, जेणेकरून तुम्ही कुठलंही नोटिफिकेशन व्हिडिओचं मिस करणार नाही.